दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत तालुक्यातील दोन गावांमध्ये सध्या भटक्या श्वानांची भयानक दहशत पाहायला मिळते. दहिवलीतर्फे वरेडी आणि कोदिवले गावांमध्ये भटक्या कुत्र्यांनी थैमान घातलं असून दोन चिमुकल्या मुलींवर आणि एका वृद्धावर कुत्र्यांनी हल्ला केल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या दोन महिन्यांपासून या दोन्ही गावांमध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या वाढली असून नागरिकांनी नऊ आणि सोळा जूनला दहिवली ग्रुप ग्रामपंचायतीला अर्ज दिला होता. ग्रामपंचायतीने पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना तात्काळ माहिती दिली होती. मात्र पशुवैद्यकीय विभागाने वेळेवर कारवाई न केल्याने आज ही गंभीर वेळ आली आहे, असा संताप ग्रामस्थांमध्ये उसळला आहे. या हल्ल्यांमध्ये सिद्धी शेखर तरे या मुलीच्या हाताला गंभीर जखम झाली असून तिच्यावर तातडीने उपचार सुरू आहेत. तर मानसी गोविंद भोईर या चिमुकलीच्या डोक्यावर कुत्र्याने चावा घेत जखमी केला आहे. मालेगाव येथील वृद्ध घोंडू भोईर यांनाही कुत्र्याने चावल्याची माहिती आहे. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे हे झाल्याचे ग्रामस्थांनी म्हटलंय. तर वेळीच उपाययोजना केली असती तर आमच्या लेकरांवर ही वेळ आली नसती, असा संताप मुलींच्या पालकांनी व्यक्त केला आहे. सध्या तरी या गावांमध्ये संचारबंदी असल्यासारखे वातावरण आहे. पालक भीतीपोटी मुलांना घराबाहेर पडू देत नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.